राहण्यासाठी केलेला आहे अपरिहार्य कारणामुळे मला हा निर्णय घ्यावा लागतोय आणि अशा माझ्या वाईट काळामध्ये मान्य अजितदादांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि मला ज्या मी पक्षामध्ये माझ्या दहा वर्ष तन मन धन लावून काम केलं त्या पक्षातून मला अपमानास्पद वागणूक देऊन मला त्या ठिकाणी आज डावलण्यात आलं मागच्या दोन हजार सतराच्या टमला मी पुणे शहरामध्ये क्रमांक दोनच्या मतदिक्याने निवडून आलो होतो आणि गेल्या दहा वर्षामध्ये मा कामाचा आलेख आपल्या सर्वांना माझ्या जनतेला माहिती आहे पण राजकारणामध्ये आता अनेक डाव असतात त्यातला एक डाव माझ्यावरती पडलेला आहे पण मी असा देणार यांना की ते शंभर टक्के असा प्रकार पुढील काळामध्ये कोणासोबत करणार नाही माझ्या भागामध्ये जनतेने मला विधानसभेला पण पन... पाठिंबा दिला होता अमोल भैया तुम्ही अपक्ष उभे राहा या भागामध्ये बाहेरनं आणलेले मतदार आमदार लादले जातात तरी पण मी त्यांचा आदेश स्वीकारला पक्षाचा आणि थांबलो मी अनेक त्या ठिकाणी मन धन लावून दोन तीन महिने सर्व जनता माझ्या पाठीशी होती पण केवळ देवेंद्रजींच्या शब्दा खातर मी त्या ठिकाणी थांबलो माझ्या घरी आले चहा पिले जिथं शेवट गोड तिथं सर्वच गोड म्हणले आणि मला गाफील ठेवून मला त्याचं दुःख नाही आहे मी रडणार नाही आहे मी लढणारा कार्यकर्ता आहे काय लढणारा आणि या महाराष्ट्रामध्ये ऐका या महाराष्ट्रामध्ये मला संदेश द्यायचा आहे असली काय म्हणतात त्याला हुकुमशाही पद्धत ही योग्य नाही प्रक्ष... प्रत्येक पक्षाने मोठं व्हावं आकाशाला बिड़ाव पण पाय जमिनीवरती ठेवावे जो ग्राउंड लेवल ला काम करणारा कार्यकर्ता आहे त्याच्या सोबत असा अन्याय जर करत असेल तर निश्चितपणे माझ्या भागातली जनता माझ्या पाठीशी आहे आणि आज हा अमोल वालोडकर या पुणे शहरातील भारतीय जनता पक्षाला दाखवून देईल की कार्यकर्ता काय असतो ना याला वचपा काढणं ना याला धोका देणं म्हणतात याला धोका देणं म्हणतात ते मला फक्त फॉर्म भरू द्या मी बोलतो मी आहे